ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
आक्षेपार्ह व्हिडिओ, खोटी माहिती व्हायरल करणाऱ्यांवर कारवाई होणार. सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, भिलवडी पोलिसांचा रुट मार्च. आगामी सणोत्सवांच्या पार्श्वभूमीवर भिलवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कायदा सुव्यवस्था राहण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात भिलवडी पोलिसांनी भिलवडी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील गावांमधून रूट मार्च काढीत नागरिकांना शांततेचे आवाहन करण्यात आले. यावेळी वादग्रस्त पोस्ट सोशल मीडियावर शेअर कराल तर कारवाई करणार असं देखील आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केले आहे. भिलवडी पोलीस ठाण्याचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रामधील गावांमधून रूट मार्च काढला. सदर रूट मार्चची सुरुवात ही पोलीस ठाण्यापासून ते गावांमधून पुन्हा पोलीस ठाण्यात हा रूट मार्च वळवण्यात आला. सदरचा रूट मार्च हा जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, पोलीस उपनिरीक्षक यांच्यासह मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार, अंमलदार, शिपाई यांनी या रूट मार्चमध्ये सहभाग नोंदवला होता.